नायर डेव्हलपर्स घेऊन येत आहे शिंदेगाव येथे 70 शॉप व 40 फ्लॅटची भव्य अशी वास्तू. श्री प्रभा कोमल कॉम्प्लेक्स, नाशिक रोड, छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून फक्त 6 किलोमीटर अंतरावर. हवेशीर ठिकाण, उत्कृष्ट दर्जेदार काम. राजू नायर डेव्हलपर्स, एकदा अवश्य भेट द्या. नायर डेव्हलपर्स, www.nayardevelopers.com. Raju Nair, mobile number 9175757555. Nashik road परिसरातील खर्जुलमळा मोरिया पार्क या ठिकाणी एका अल्पवयीन मुलीचा वाढदिवस साजरा करण्याच्या कारणातून काही गुंडांनी माजी नगरसेविका जयश्री खर्जुल यांचे पती नितीन खर्जुल यासह तीन जणांवर जीवघेणा हल्ला केल्याप्रकरणी नाशिक रोड परिसरात एकच खळबळ उडाली आहे. या घटनेची माहिती कळताच नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके यासह पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी घटनास्थळावर दाखल झाले. जखमींना उपचारार्थ नाशिक रोडमधील जयराम हॉस्पिटल या ठिकाणी दाखल करण्यात आलं. अवघ्या काही मिनिटातच जीवघेणा हल्ला करणाऱ्या संशयित आरोपींना नाशिक रोड पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. जखमी नितीन खर्जुल हे माजी नगरसेविका जयश्री खर्जुल यांचे पती असून बांधकाम व्यावसायिक किरण खर्जुल हे देखील या हल्ल्यात गंभीर जखमी झाले आहेत. या घटनेची माहिती कळताच जयराम हॉस्पिटल बाहेर एकच गर्दी जमली होती. घडल्या प्रकाराबाबत माहिती घेतली असता वाढदिवस साजरा करत असताना परिसरात उच्छाद मांडत असल्याने नितीन खर्जुल व त्यांच्या सहकाऱ्यांनी संबंधितांना समजवण्याचा प्रयत्न केला असता रवींद्र गाडवे व त्याचा भाऊ संदीप गाडवे यासह काही 5 ते 6 अज्ञात संशयितांनी धारदार शस्त्राने संबंधितांवर हल्ला चढवला. यामध्ये खर्जुल हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर नाशिक रोड येथील जयराम हॉस्पिटल येथे उपचार सुरू आहेत. येथील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी विचारपूस केली असता दोन जणांची प्रकृती गंभीर असल्याचे सांगण्यात येत आहे. हल्ला करणाऱ्या संशयितांना नाशिक रोड पोलिसांनी ताब्यात घेतलं असून पुढील तपास नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.